नमस्कार मंडळी, Harshal bhakti creation 11 या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हर हर महादेवा जय शिवशंकरा, हर हर महादेवा जय शिवशंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. हे हर हर महादेवा जय शिवशंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. हर हर महादेवा जय शिवशंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. जाऊन बसला कैलासावरती, शोधून शोधून थकले देवा किती. जाऊन बसला कैलासावरती, शोधून शोधून थकले देवा किती. तुला पाहू कुठं, तुला शोधू कुठं, तुला पाहू कुठं, तुला शोधू कुठं, गिरिजाच्या वरा. हर हर महादेवा जय शिवशंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. हर हर महादेवा जय शिवशंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. जटेमधून गंगा ती वाहे, शेषनाग गळ्यामध्ये आहे. जटेमधून गंगा ती वाहे, शेषनाग गळ्यामध्ये आहे. माथ्यावर शोभे चंद्राची ती कोर, माथ्यावर शोभे चंद्राची ती कोर, चंद्राची कोर. हर हर महादेवा जय शिवशंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. हर हर महादेवा जय शिवशंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. मनी आहे शिवाचा गध्यास, तुझ विना देवा मन उदास. मनी आहे शिवाचा गध्यास, तुझ विना देवा मन उदास. शरण आले तुला करुणा करा, शरण आले तुला करुणा करा, करुणा करा. हर हर महादेवा जय शिवशंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. हर हर महादेवा जय शिवशंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. हर हर महादेवा जय शिवशंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा.